नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 13/6/2025, लासलगाव व सोलापूर कांदा मार्केट पाहूया. चला तर मग लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 375 गाडी, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. पुढील मार्केट सोलापूर येथील पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 130 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.